हाय हॅलो नमस्कार. अजून एका आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी आंबे आणलेले आहेत, बघू शकता इथं बॉक्स उघडून दाखवते. बघू शकता इथं आंबे केवढे मोठे आहेत. देवगड हापूस आंबे आहेत असे त्यांनी सांगितलेले आहे. बघू शकता इथं आंबे खूप मोठे आहेत. हे मला दोनशे रुपये डझन पडलेले आहेत. बघू शकता आंबे मस्तपैकी छान आहेत, मोठे आहेत. तुमच्या इकडं आंब्याचा रेट कसा आहे हे सांगू शकताय मला कमेंट करून. तर आता पावसामुळं आंब्याचा रेट पडलेला आहे. तर ही पेटी उघडून दाखवते तुम्हाला, असे आहेत आंबे. आणि इथं आणि बघा आमची फोन बघती नुसतं, तिला फोन बघितल्याशिवाय करमत नाही. आता सुट्टी पडलेली आहे त्यामुळे ती फोन बघत आहे, नाहीतर मी अन्वीला जास्त फोन देत नाही. तर इथं देवगड हापूस आंबा आहे, दोनशे रुपये डझन मला पडलेला आहे. तर तुमच्याकडे कसा रेट आहे तुम तुम्ही मला कमेंट करून सांगू शकताय. तर आज आमच्याकडे आज गरमागरम खमंग इडल्या बनवल्या आहेत आणि त्याचबरोबर आमटीसुद्धा बनवली आहे, मिक्स डाळीची, टोमॅटो आणि कांदा घालून जशी इडलीला असते तशी, म्हणजे सांबारच म्हणू शकताय तुम्ही. इडली सांबारचा बेत आहे मस्तपैकी. आणि कुकरमध्ये भातसुद्धा लावलेला आहे. बघू शकता इथं मस्त गरमागरम इडली सांबार, जसा हॉटेलमध्ये बेत असतो तसा आहे घरात. तर तुम्ही पण या माझ्याबरोबर इडली खायला, इडली सांबार खायला. तर रोजच्या स्वयंपाकाचा कंटाळा आला आहे म्हणून इडली सांबार केलेले आहे गरमागरम मस्त. तर अशी मस्तपैकी इडली सांबार खाऊन घेते मी गरमागरम. अन्वीनं आधीच इडल्या खाल्लेल्या आहेत.
आई हे मी तर दोन खाते.
थांब, सगळंच खातो काय.
ओके सगळं.
आमच्या शेजारच्या मॅडमचं मॅडमच्या भाचीचं लग्न होतं, त्यांनी हा स्टीलचा एक ट्रे दिलेला आहे आणि सोबतच लाडू चिवड्याला दि दिलेला आहे. बघू शकता इथं हा लाडू चिवडा आणि एक ट्रे दिलेला आहे, स्टील स्टीलचा एक ट्रे दिलेला आहे. म्हणजे बघू शकताय एकदम जड आहे स्टीलचा ट्रे, चांगला आहे, असं डिझाईन आहे.
आई फुलं का फुलं
थांब जरा, बोलू नको ग,
प्लीज ना, खायची भूक लाग- मला येते फुलं.
मी देते की तुला नंतर. असा छान स्टीलचा ट्रे आहे, चौकोनी आकार आहे याचा, बघू शकता इथं.
या ट्रेवर फुलांची डिझाईन आहे, बघू शकता इथं.
एकदम जाड आहे.
खूप छान ट्रे दिला आहे त्यांनी, त्याबद्दल मॅडमना thank you.
मी घेऊन टाक.
बघू शकता असा चौकोनी आकार आहे याचा. खूप छान ट्रे दिला आहे त्यांनी स्टीलचा, एकदम मजबूत आहे, जाड आहे. फिरव असं.
फिरते फिरते
अगं फिरव की, असं ठेव, थोडा वेळ असू दे, भाजत नाही का?
फिरते ना फिर. हात लावू नको तू.
अगं हात लावायला लागतोय ना तर कणीस पडेल की.
मी लावणार. मी मी हात लावतो.
फिरव आता.
फिरते मी फिरते फिरते.
अगं फिरव की, चाकू निघला तिकडं. थांब, हात काढ. अगं थोडा वेळ ठेवायचं असं, लगेच काढायचं नाही.
आता कंटी आता कंटी
भाजतोय की मधी मधी करू नको.
मी बी हात पेच ना तोला मागे सलक बाई.
अगं थांब, हात लावू नको तू. अगं मी मागं सरकला तर कसं होणार?
मी हात लावणार नाही. सरक ना थोडं थोडं सरक, थोडं सरक नाही ना, सरक ना.
अगं येत नाही ग. लहान मुलांनी गॅस जवळ यायचं नाही.
मी भाजणार. उठ चला.
भाजू दे की आधी,
ए
भाजायच्या आधीच हात थोडा वेळ भाजू दे, थांब.
थांब, मी भाज.
नंतर कर उलट, थोडा वेळ झालाय.
हा दे
ए भाजू दे की. ए माझ्या मी देणारच नाही आता.
दे देते देते. Cute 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 cute. हात मिळलं.
अगं आत्ता पलटलंय,
मी पटणार.
अजून भाजू दे तरी. चिमटा घेऊ नकोस, काय उपयोग नाही चिमट्याचा त्या.
नका काढते मला.
आणि बघा कशी मधी मधी करती कणीस भाजताना, मी भाजते मी भाजते असे करती. तिला मी रागवले पण, मग लहान मुलांनी गॅस जवळ यायचं नाही, तरी पण ती ऐकत नव्हतीच. शेवटी माझं मी कसतर करून कणीस भाजलं.
काय ते
आता मी कणीस खाते, चांगलं कणीस भाजून झालेलं आहे इथं.
आणि सांगते कसं झालेलं आहे.
कसं दाखव दाखव.
छान झाले कणीस, खूप छान आणि टेस्टी आहे. जर आजचा हा छोटासा व्लॉग व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला खूप सबस्क्राईब करा.
कणीस खूप छान आणि टेस्टी आहे.
बघितल्याबद्दल धन्यवाद, खूप खूप आभार. हे बघा, इथं कणसाला लिंबू आणि मीठ लावलेलं आहे. अर्धा अर्धा तोडून घेतलेलं आहे मी आणि अन्वीनं. हे अन्वीचं कणीस आहे आणि मी आता खाऊन सांगते कसं झालंय ते.
छान.
हा, खायच्या आधीच खा की. आंबट आहे, काळ होतंय त्याचा हात. सांग सांग कसं झालंय?
नाही ना.
छान झालंय म्हणके.
आता सांगितले ना.
कुठं बोललीस? हाताने कर असं.
बोलणं नाही केलं मी.
मुख्य आहे म्हणून बोलत नाही ती, तेवढं नाही तिचं.
नाही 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 नाही.
आणि कशी आम आडवं कर आणि खा.
नाही.
आडवं कणीस कर, खा.
नाही नाही.
तुझ्या मर्जी, तुझी मर्जी.
काय?